अधिकारी सरांची विशेष संकल्पना.
जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर तहसीलदार कार्यालय सांगली आणि त्याअंतर्गत येणाऱ्या सर्व शासकीय कार्यालयाच्या वतीने आज सांगली येथील राजवाडा परिसराच्या आवारात गणेश दुर्ग येथे शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
किल्ले महोत्सव गणेश दुर्ग राजवाडा परिसरात हा शिवजन्मोत्सव सोहळा माननीय जिल्हाधिकारी सरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होतोय आणि या कार्यक्रमाची सुरुवात होते.
प्रथम जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. त्यानंतर बोलताना जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जर वाटचाल केली तर आयुष्य दैदिप्यमान होऊन जाईल. यावेळी अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, नायब तहसीलदार मनोहर पाटील, सह दुय्यम निबंधक श्रीराम कोळी आदी अधिकारी उपस्थित होते. तर सर्व महसूल विभागातील मंडळ अधिकारी, सहाय्यक महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. यानंतर राणी सरस्वती देवी कन्या शाळेतील विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा गायला. या उत्सवाच्या निमित्ताने भूपाळी ते भैरवी या ग्रुपने सांस्कृतिक कार्यक्रम सादर करीत असताना गण शाहिरी पोवाडा, स्फूर्तिगीताचे गायन आणि नृत्य केले. जय शिवराय गुरुकुल कुपवाड यांच्या वतीने शिवकालीन मर्दानी खेळाची नेत्रदीपक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर तहसीलदार कार्यालय सांगली आणि त्या अंतर्गत येणाऱ्या सर्व शासकीय कार्यालयाच्या वतीने आज सांगली येथील राजवाडा परिसराच्या आवारात गणेश दुर्ग येथे शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रथम जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.
आणि प्रेरणा ही काही गोष्टीतून खूप ज्वाजल्य पद्धतीने आपल्याला मिळते. एखादं चांगलं ध्येय आयुष्यामध्ये जर का ठेवलं आणि ते साकार करता येतं, हेच सांगणारा इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आणि त्यामुळे आयुष्यामध्ये एकच आदर्श असावा आणि तो जर का आपण शिवाजी महाराजांचा घेतला तर आपलं आयुष्य दैदिप्यमान झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मुलांनो, महाराजांबद्दल समर्थ रामदासांनी एक फार सुंदर अशी एक 8 काय परिच्छेदांची एक कविता केलेली आहे आणि त्याच्यात ते महाराजांना म्हणतात, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. निश्चयाचा महामेरू. मुलांना लक्षात ठेवा, जो तुम्ही निश्चय घ्याल कराल तो निश्चय इतका पाळा आणि इतका टोकापर्यंत पाळा आणि तो चांगला निश्चय असावा लागतो.
आणि तो एक जरी तत्व निश्चयाचे महामेरू जर का तुम्ही झालात आणि चांगल्या निश्चयाचे आपण महामेरू झालोत, मेरू म्हणजे डोंगर, एक भला मोठा डोंगर हिमालयासारखा जर का तुमचा निश्चय असेल तर आयुष्यात तुम्ही यशस्वीच व्हाल. हेच आपल्याला शिवछत्रपतींच्या संपूर्ण इतिहासावरून आपल्याला लक्षात येतं. आणि हे कसं असावं लागतं निश्चय, हा लोककल्याणाचा असावा लागतो. लोककल्याण ज्या निश्चयात असतो तो श्रेष्ठ निश्चय असतो. आणि जो लोककल्याण करतो आणि त्या निश्चयाशी अबाधित राहतो, धरून राहतो, तो श्रीमंत योगी होतो. आणि त्यामुळे आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाने आपल्या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबियांच्या जीवनामध्ये, मुलांच्या जीवनामध्ये नक्की एक प्रेरणेची ज्योत लागो. आणि आपलं जे स्वप्न आहे बलसागर भारत हो, हा बलसागर भारत होचा आज आपण अनेकांनी आपल्या आयुष्यातला पहिलं पाऊल आज उचलूयात आणि तो एका अतिशय चांगल्या निश्चयाने. आणि हे पहिलं पाऊल टाकण्यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. दुसरं एक ॲक्च्युली आजचा जो कार्यक्रम आपण घेतला किल्ला महोत्सव, ह्याच्यामध्ये सांगली जिल्ह्यातल्या 12 किल्ल्यांवर आज आपण किल्ला महोत्सव घेतोय. कारण मला अनेक जण, मी इथं आल्यापासून मला सगळेजण म्हणतात की आमच्याकडे पाहुणे आले तर कुठं जायचं, कुठं न्यायचं असा प्रश्न पडतो. पर्यटनाला काहीच नाही. मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की सांगली जिल्ह्यात पर्यटनाची 12 किल्ले आज आपल्या जिल्ह्यात आहेत. हाही किल्ल्याचाच परिसर आहे. तुम्ही विचार करा, ही जर का आतली येणारी कमान पाहिली, ज्यांनी बांधली त्याचं किती कौतुक आहे. हत्तीवर बसून तो माणूस झेंडा उभा ठेवून सुद्धा अजिबात कुठं न वाकवता तो आतमध्ये येऊ शकत होता. त्या काळामध्ये आपल्याकडे एवढ्या भव्य कमानी होत्या, एवढी भव्य बांधकामं होती आणि हे संपूर्ण किल्ला परिसर या बाजूने सुरू होतो ते पाठीमागे आपल्या इथं संपतो. या किल्ल्याने एक फार दैदिप्यमान असा बुलंद इतिहास लिहिलेला आहे. आज आपण त्याचे साक्षीदार आहोत. आणि त्याच्यामुळे आम्ही जो जिल्ह्याचा विकास आराखडा करत आहोत त्याच्यात आम्ही एक भविष्यकालीन आराखडा 2030 सालासाठी तयार करतोय. व्हिजन डॉक्युमेंट 2030. आज 2026 आज काय आहे ते तुम्ही सांगू शकता. 2030 मध्ये सांगली कसा असला पाहिजे हे आपल्याला आता पाहायचंय, दूरदृष्टीने पाहायचंय. आज जिजाऊंबद्दल आपण तेच म्हणतो की जेव्हा स्वराज्याचं तोरण बांधलं तेव्हा त्यांनी महाराजांचा राज्याभिषेकाचा सोहळा सुद्धा पाहिला होता. तसं आज 2026 मध्ये बसून आपल्याला 2030 मधला सांगली शहर कसं असलं पाहिजे याचा एक भविष्यकालीन आराखडा आपल्याला तयार करायचा आहे. तो विद्यार्थ्यांच्या सहभागातून सुद्धा आपल्याला करायचा आहे, सर्व नागरिकांच्या सहभागातून आपल्याला करायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान यावं आणि ते लेखी स्वरूपात व्यवस्थितपणे विचारपूर्वक यावं अशी मी आपल्याला या निमित्ताने सूचना करतो. आणि दुसरं आपल्याला सांगतो की सांगली शहरामध्ये आपल्याकडे पाहुणे आले तर आठवणीने सांगली शहरातला हा किल्ला दाखवल्याशिवाय त्यांना परत पाठवायचं नाही. परत सांगतो, निश्चयाचा महामेरू व्हायचं. तुम्हाला आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर तहसील ऑफिसच्या पुढाकाराने हा जो अतिशय गोड कार्यक्रम आयोजित झालेला आहे याच्यासाठी मी तहसील कार्यालयाचे सर्व अधिकारी तसेच आमच्या या प्रशासकीय इमारतीमध्ये ज्याला आपण रेव्हेन्यू ऑफिसेस म्हणतो इथे बसणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचंही अभिनंदन करतो. आज इथे आलेले अतिशय चांगला असा कार्यक्रम सादर करणारे सर्व कलावंतांचंही अभिनंदन करतो. आणि मुलांना तुम्हाला सांगतो, ही शस्त्र ही स्वसंरक्षणासाठी वापरायची आहेत. ही शस्त्र आपल्याला पुढे जाताना वाटेत कोणी आलं तर त्याच्यावर उगारण्यासाठी नाहीत, तर त्यांना सांगायचं आम्ही सबळ आहोत, मध्ये येऊ नकोस. एक शब्दही पुरेसा आहे. मात्र त्यासाठी आपल्याला हे शस्त्र आली पाहिजेत. त्यामुळे आज तुम्ही लाठीकाठीचं आणि दांडपट्ट्याचं जे प्रदर्शन करणार आहात, जे विद्यार्थी करणार आहेत, तुमचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.